अनेकदा चपाती नरम आणि मऊ राहत नाही अथवा कडक होते, जाडसर होते आणि चिवट होते अशा अनेक तक्रारी असतात. इतकंच नाही तर चपाती फुगत नाही असाही अनेकांचा तक्रारीचा सूर असतो. पण त्यासाठी तुम्ही त्रास करून घ्यायची गरज नाही, कारण चपाती बनवताना काही सोप्या टिप्स वापरल्या तर तुमचीही चपाती अत्यंत मऊ आणि नरम राहील. तसंच प्रत्येक चपाती फुगेल आणि शिळी पोळी खातानाही तुम्हाला शिळी असल्याचे कळणार नाही. मऊ आणि फुगणाऱ्या चपाती बनवण्यासाठी वापरा या सोप्या टिप्स. चपाती कडक आणि चिवट होण्यामागे एकच नाही तर अनेक कारणं असतात. सर्वात पहिल्यांदा हे जाणून घ्या की सर्व जेवण बनवून झाल्यावर बरेचदा महिला सर्वात शेवटी चपाती बनवायला सुरुवात करतात. त्यामुळे स्वयंपाकघरात उभं राहण्याची सहनशक्ती संपुष्टात असलेली आलेली असते. तर कंटाळा आल्याने चपाती नीट न भाजणं, जळणं असे प्रकार घडतात. ज्याप्रमाणे भाजी बनवण्यासाठी तेल आणि मसाला योग्य प्रमाणात टाकावा लागतो, तसंच चपाती मऊ राहण्यासाठीही योग्य तंत्राची गरज असते. म्हणून घेऊया काही सोप्या टिप्स. सर्वात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या पिठाचा दर्जा तपासून पहा, कारण गव्हाचे पीठ जाडसर असेल तर चपाती नीट फुगत नाही आणि चिवट होते. तसंच पीठ चांगले असेल तर त्याची चव चांगली असते, तर चपाती चांगली बनते. तुम्हाला जर पीठ योग्य वाटत नसेल तर तुम्ही चक्कीवरून व्यवस्थित पीठ दळून घ्या. बहुतेक जण पॅकेटमध्ये असणाऱ्या गव्हाच्या पिठाचा वापर करतात. यामध्ये अनेकदा जाडसर पीठ राहते. त्यामुळे तुम्ही चक्कीमधून आलेले पीठ असो अथवा तयार पीठ असो, तुम्ही चाळून घ्या. त्या यामुळे चपाती फुगण्यासाठी मदत मिळते. पीठ भिजवायच्या आधी तुम्ही हे काम करावे आणि मगच पीठ भिजवावे. जेव्हा चपातीसाठी पीठ भिजवणार असाल तेव्हा त्यात एक चमचा तेल अथवा तूप नक्की मिक्स करा. यामुळे चपाती अत्यंत स्वादिष्ट आणि मऊ होते. तेलापेक्षाही तुपाचा वापर केल्यास तुम्हाला फायदा मिळेल. तसंच पोळी जास्त काळ मऊ राहील आणि डब्यात दुपारी खाण्यासाठीही तितकीच ताजी राहील. हलक्या हाताने भिजवलेली पिठाची पोळी कधीच चांगली होत नाही. भाजल्यानंतर ही चपाती राठ आणि कडक होते. तसंच यामुळे गॅस आणि कफ यासारख्या आजारांनाही सामोरे जावे लागते. त्यामुळे पीठ भिजवल्यानंतर ते टाईट हातांनी तुम्ही व्यवस्थित मळून घ्या आणि त्यानंतर तुमच्या हातांच्या बोटांनी तपासून घ्या, पीठ व्यवस्थित मळले आहे की नाही याची खात्री करा. पीठ मळून झाल्यावर त्वरित पोळ्या बनवू नका, यामुळे चपाती चिवट होऊ शकते. तुम्ही पीठ मळल्यावर साधारण अर्धा तास तसंच ठेवा. ताट व वरून ठेवण्यापेक्षा पांढऱ्या पंचाचा वापर करावा. पांढरा पंचा भिजवून त्यातले पाणी काढून टाका आणि मग पिठावर ठेवा. अर्ध्या तासाने पंचा काढून पुन्हा एकदा कणिक मळून घ्या आणि मग त्याचे गोळे करा.
पिठाचा गोळा हातात घेतल्यावर व्यवस्थित मळा आणि पुन्हा त्याचा गोलसर गोळा बनवून घ्या. त्यानंतर हलक्या हाताने लाटा. चपाती लाटताना अति सुक्या पिठाचा वापर करू नका, कारण तुम्ही जास्त पीठ वापरले तर ते पीठ चपाती भाजताना जळते आणि त्याचा एक वेगळाच वास आणि चव चपातीला येते. हा स्वाद चांगला लागत नाही आणि नंतर चपातीही कडक होते. चपाती तव्यावर टाकण्यापूर्वी तवा व्यवस्थित तापला आहे की नाही याची खात्री करून घ्या. त्यानंतर चपाती टाका आणि गॅसची आच कमी करा. त्यानंतर दोन्ही बाजूंनी नीट शेकवा. चपाती भाजू लागली आहे हे दिसताच चिमट्याने व्यवस्थित बाजू बदला आणि शेकवा. मऊ चपाती तयार. चपाती बनवण्यासाठी तुम्ही या टिप्सचा वापरल्या तर तुम्हीच तुम्हाला नक्कीच मऊ चपाती दिवसभर खाता येईल. संपूर्ण दिवसभर ही चपाती मऊ राहते आणि तुम्ही कोणत्याही वेळेला ही चपाती खाऊ शकता. या होत्या काही चपाती संदर्भात टिप्स आणि ट्रिक्स. नक्की ट्राय करून पहा.